लोकसभेचे विरोधी पक्षनेते राहुलजी गांधी यांना जिवे मारण्याची धमकी देणाऱ्या तरबीत सिंह हो मारवा व भाजप विरोधात सोलापूर शहर व जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीने खासदार प्रणितीताई शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली शहर अध्यक्ष चेतनभाऊ नरोटे जिल्हा कार्याध्यक्ष अॅडव्होकेट नंदकुमार पवार यांच्या नेतृत्वाखाली माजी आमदार दिलीपराव माने यांच्या प्रमुख उपस्थितीत काँग्रेस भवन सोलापूर येथे निदर्शनी आंदोलन करून निषेध करण्यात आला यावेळी तरबीत हो सिंह भाजप नेत्यांच्या विरोधात जोरजोरात घोषणाबाजी करून निषेध करण्यात आला

खासदार फडतीजींच्या मार्गाखाली आज आम्ही या ठिकाणी शेरो जिल्ह्याच्यामध्ये आंदोलन करतो इंदिरा गांधीप्रमाणे तुमची देखील हत्या करण्यात करण्यात येईल राहुलजी गांधी यांना जीव मारण्याची धमकी अरविंद सिंग यांनी दिलेलं आहे हे भारतीय जनता पार्टीचे नथुराम गोडसे यांचे पिलावळ आहे त्यामुळे महाराष्ट्रभरात देशभरात आज आंदोलन होत आहे राहुलजी गांधी संघर्ष करू हा तुम्हाला साथ आहे राहुल गांधी कुणाला घाबरणार नाहीत या देशासाठी प्राण गेले तर चालेल पण असल्या धमक्याला कधी ते भीती घालणार नाहीत हे ज्या पुढं जोरदार ह्या देशाची ते सेवा करते असं राजीव गांधींची केली तशा प्रकारचं हिंदू गांधीची त्यांची हत्या करण्याची एका लोक हे देशामध्ये अशा प्रकारचं जाहीरपणे वक्तव्य करणं खूप उचितार्थ आहे त्यात हे सगळे या मला विनंती करते कारवाई झाली पाहिजे राहुल गांधी कधी देणार नाही पण आपण दक्षता म्हणून आपण बंदोबस्त वाढवला पाहिजे त्यांची सुरक्षेची जबाबदारी सरकारने देवेंद्र फडणवीस साहेब मागच्या दोन तीन वर्षापूर्वी ज्या वेळेला महाविकास आघाडीचं सरकार होतं त्या वेळेला कायदा सुव्यवस्थेची परिस्थिती बिघडलेली आहे हे बना रिपब्लिक आहे अशा प्रकारची टीका देवेंद्र फडणवीस साहेबांनी केलेलं होतं मी आज माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांना विचारू इच्छितो त्या काळचं बनाना रिपब्लिक खरं की आत्ताचं बनाना रिपब्लिक खरं या प्रश्नाचं उत्तर आता आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी दिलं पाहिजे भारतीय जनता पार्टीचे नेते मंडळी देशामध्ये असलेल्या सत्तेच्या बळावर महाराष्ट्रामध्ये असलेल्या सत्तेच्या बळावर दादागिरी आणि गुंडगिरीची भाषा नेहमी करताना ने दिसतात भारतीय जनता पार्टीचा एक नेता ज्याची उंची दीड दोन फूट भरते असा नितेश राणे व्यासपीठावरून सर्वसामान्य माणसांना धमकी देतो आणि आमचा बॉस सागर बंगल्यावर बसलाय या निदर्शने आंदोलनात प्रदेश यंग ब्रिगेडचे अध्यक्ष सुदीप चाकोते महिला अध्यक्ष प्रमिला तुपलवंडे सुशिलाताई आबुटे प्रवक्ते अशोक निंबर्गी माजी नगरसेवक प्रवीण निकाळजे रियाज उंडेकरी दत्तू बंदपट्टे बाळासाहेब शेळके भीमाशंकर जमादार देवाभाऊ गायकवाड जुबेर कुरेशी वाईन विजापुरे भीमाशंकर टेकाळे संदीप पणघर दत्तात्रय गजबार मल्लेश पिल्लोलू इब्राहिम कलबुर्गी यांच्यासह इतर पदाधिकारी उपस्थित होते